नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या राजकारणी असो, अभिनेता असो, अभिनेत्री असो की सामाजिक काम करणारे, सामाजिक चळवळी उभा करणारे, कोणत्याही माणसाला जाती जातीमध्ये विद्वेष निर्माण करण्याचा जणू काही कंडच आला आहे. असाच प्रकार सध्या सुरू आहे. म्हणजे कुणीही उठावं आणि भटा बामणांना धोपटण्या घालाव्या, बामणी कावा काय म्हणावा, बामणांना तीन मिनिटात संपून टाकू म्हणून धमक्या काय द्याव्यात, मी जर का जोशी देशपांडे कुलकर्णी असते तर मला वेगवेगळ्या भूमिका आणि वेगळा न्याय मिळाला असता, पण मी पडले नाईक, त्याच्यामुळे माझ्यावर अन्यायच झाला, अशी बोंब ठोकण्याचा प्रकार असो. एक ना अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे बहुतांश लोकांची पोटदुखी ही आहे की त्यांना थेटपणे ब्राह्मणांना संपवायचंय किंवा त्यांना मेन स्ट्रीममधून बाजूला करायचंय, पण ते त्यांच्याच्याने शक्य नाही. कारण ब्राह्मण समाज हा त्यांच्या शिक्षणामुळे असेल, त्यांच्यातील गुणवत्तेमुळे असेल, स्पर्धेत टिकून आहे. पण राजकारणी मंडळी असोत, सामाजिक क्षेत्रात काम करणारी मंडळी असोत, कला क्षेत्रात काम करणारी मंडळी असोत, क्रीडा क्षेत्रात काम करणारी मंडळी असोत, या सगळ्यांची ही पोटदुखी आहे की ते ब्राह्मणांना डावलून पुढे जायचा प्रयत्न करतात आणि त्यांना त्यात यश मिळत नाही. मग ते ब्राह्मणांच्या नावाने दोन्ही हाताने हातावर चुना लावून बोंबलायला सुरू करतात. असाच काहीसा प्रकार ज्येष्ठ मराठी चित्रपट अभिनेत्री उषा नाईक यांच्या बाबतीत समोर आलाय. उषा नाईक यांनी थेटपणे आपण कुलकर्णी, जोशी, देशपांडे असतो तर आपल्याला वेगळा न्याय मिळाला असता, आपल्याला लवकर चांगल्या भूमिका मिळाल्या असत्या, आपले करिअर चांगलं सेट झालं असतं, अशी मुक्ता फळं उधळली. आता सत्तरी पार झाल्यानंतर उषाबाईंना जर का ही अक्कल आली असेल तर त्यांच्या बुद्धीची खरोखरच कीव करावीशी वाटते. म्हणजे ऐन भराच्या काळात किंवा उमेदीच्या काळात त्यांना मराठी चित्रपट सृष्टीमध्ये त्यांनी ज्या भूमिका केल्या त्या भूमिकांमुळं मराठी प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. एक चतुरस्त्र अभिनेत्री म्हणून त्यांचा गौरव केला गेला. त्यावेळी त्या नाईक आहेत, जोशी आहेत, देशपांडे आहेत की कुलकर्णी आहेत याचा कुणी साधा विचारही केला नाही हो.
मग तुमचं पोट भरलं, तुमचं घरदार सुव्यवस्थित झालं, तुम्हाला चांगले चांगले चित्रपट मिळाल्या, चांगल्या चांगल्या टीव्ही मालिका मिळाल्या, प्रसिद्धी मिळाली, सगळं मनासारखं झालं. मग वार्धक्याकडं गेल्यानंतर म्हणजे ते म्हणतात ना साठी बुद्धी नाठी, तशा पद्धतीनं साठी सत्तरी ओलांडल्यानंतर या नाईकबाईंना ही अवदसा का आठवली ब्राह्मणांच्या नावानं बोटं मोडायची? ते महाराष्ट्रामध्ये हा एक नवीन ट्रेंड सुरू झालाय. तसा तो जुनाच आहे. शरद पवार त्याचे कर्तेकर्विते आहेत, त्यांचे जे काही ब्रिगेडी जे काही आहेत ते देखील अशाच पद्धतीनं टीका टिप्पणी करतात. पण शरद पवारांना फारसं कोणी भीक घालत नाही, कारण शरद पवार प्रत्येक गोष्ट म्हणजे सकाळी जर का पवार चुकून जास्त वेळ जर का लघुशंकेला गेले तर त्यांचे समर्थक हेही सांगायला कमी करत नाहीत की यातही साहेबांचं काहीतरी राजकारण असू शकतं. असो, तो त्यांचा भाग आहे, राजकारणी आहेत. राजकारणी असल्यामुळे त्यांनी एखाद्या जातीबद्दल, एखाद्या समाजाबद्दल, एखाद्या धर्माबद्दल जर का टीका टिप्पणी केली की आकसानं काही कॉमेंट्स केली तर राजकीय म्हणून समाज देखील त्याला फारसं गांभीर्याने घेत नाही. पण मराठा समाजाच्या आंदोलनासाठी, मराठा समाजाच्या प्रश्नासाठी गेल्या सहा सात महिन्यापासून सातत्यानं आंदोलनाचं हत्यार उपसून हे आंदोलन तेवत ठेवणारे मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्यांचं आंदोलन फोडून काढण्यासाठी बावनी बामणी कावा वापरला जातोय. देवेंद्र फडणवीस हे बामण आहेत ही आणि अशी मुक्ताफळं उधळली. म्हणजे एक कळलंच नाही की जरांगे पाटलांचा राग हा बामणांवर आहे, ब्राह्मणांवर आहे की देवेंद्र फडणवीस या राजकारण्यावर आहे. आता देवेंद्र फडणवीसांच्या जागेवर जर का तिथे एखादा दलित किंवा एखादा मुस्लिम उपमुख्यमंत्री असला असता, गृहमंत्री असला असता, तर त्यांच्या जातीचा अशाच पद्धतीनं एकेरी उल्लेख केला असता का जरांगे पाटलांनी? त्यांची आई बहीण उद्धरली असती का? हाही प्रश्नच आहे. म्हणजे जरांगे पाटलासारख्या लाखो करोडो लोकांचं समर्थन असणाऱ्या माणसाच्या डोक्यात देखील जात किती भिनलेली आहे आणि दुसऱ्या जातीबद्दल किती विद्वेष आहे हे यावरून दिसून आलं. त्याच्यानंतर या उषा नाईक बाईंचा अनुभव आला. यांनी सुद्धा ते काहीच कारण नाहीये, आता त्यांचं वय झालेलं आहे, सत्तरी पंच्याहत्तरी पार झालेली आहे, असं असताना देखील त्यांना ब्राह्मणांच्या बद्दल टीका करण्याचा कंड आला.
म्हणजे ब्राह्मणांनी चांगलं वागायचंच नाही का? कधी काळी ब्राह्मणांमधील काही लोकांनी काही गैरकृत्य केलं असेल म्हणून त्यांच्या चार पाच पिढ्या खपल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावानं बोटं मोडायची, त्यांची डोकी फोडायची, त्यांची सगळी जनरेशन बर्बाद करून टाकायची, अशा पद्धतीनं वागून चालणार आहे का? म्हणजे त्याच जरांगे पाटलांचा एक माथेफिरू सरपंचाचा मुलगा होता. म्हणजे त्याची आई सरपंच असताना हा स्वतःला सरपंच म्हणून हिंडायचा. किंचक नवले नाव त्याचं. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या भडंगवाडीचा हा कार्यकर्ता. याने पार हबूक ठोकून देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज केलं की देवेंद्र फडणवीस तुला तर बरबादच करून टाकील, तुझं तर अस्तित्वच संपवून टाकल, या राज्यामध्ये जर का राज्य करायचं असेल आणि सत्ता जर का चालवायची असेल तर ती फक्त मराठ्यांनीच चालवायची, तुमच्यासारख्या बामणांनी चालवायची नाही. इथपर्यंत मजल गेली. आणि त्याच्यानंतर हा किंचक असं बोलून गेला की तीन मिनिटात महाराष्ट्रातले बामणं खतम करून टाकू, संपवून टाकू. आम्ही त्याचा देखील समाचार घेतला होता की ह्या अशा अवलादी जर का निपजल्या असतील ना तर ह्या अशा अवलादी निपजण्यापेक्षा त्या आईबापाची कूस नाही उजवली तर चांगलं. कारण ही समाजामध्ये तेढ निर्माण करणारी लोक आहेत. पवार असोत, जरांगे पाटलांची काही वक्तव्य असोत, किंचक नवले सारखा एक माथे फिरून नराधम असेल किंवा उषा नाईक सारख्या ज्येष्ठ अभिनेत्री असतील, यांना झालंय काय नेमकं? बामणांनी काय तुमचे बांध कोरलेत का? असंही बामणाला कधी शेती करताच आली नाही, होती तेवढी किडूक मिडूक एक तर विकावी लागली किंवा कुणीतरी त्याच्यावर कब्जा केला, त्याच्यावर आपण नंतर बोलू. पण बामणांनी तुमचे काही बांध कोरलेले नाही आहेत, त्यांचं तुमचं काही भांडण नाही आहे, त्यांनी तुमच्या प्रॉपर्टीवर कधी दावा केलेला नाही आहे. मग असं असताना बामणाला धोपटण्या घालण्यामागचं कारण काय? सॉफ्ट टार्गेट आहे असं वाटलं का? गेले ते दिवस की ब्राह्मण फार सॉफ्ट टार्गेट असतील असं तुमच्या जर का डोक्यात असेल तर. आता ब्राह्मण सुद्धा एकजूट होऊ लागलाय, त्याला सुद्धा एकजूट झाल्यानंतर आपल्या हक्कासाठी लढता येतं आणि सरकारला वाकवता येतं, कायद्यामध्ये राहून आंदोलन करता येतं, हे आता कळू लागलंय. आणि त्याच्यामुळं उषा नाईक असतील किंवा इतर कुणीही जे ब्राह्मणांबद्दल गरळ ओकतायत, विष कालवण्याचा प्रयत्न करतायत दुसऱ्या जातींच्या मध्ये, त्यांना एकच एवढंच सांगणं आहे की तुम्ही तुमच्यापुरतं बघा, दुसऱ्याचा कारभार करण्याची गरज नाही. स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन लष्कराचा कारभार करू नये असं या अगोदरही ज्येष्ठ सांगत होते. त्यामुळं इथून पुढं ब्राह्मणांबद्दल बोलताना किंवा ब्राह्मण समाजाबद्दल टीका करताना जबाबदारीचं भान ठेवा, अन्यथा परिणाम वाईट होऊ शकतात आणि मग त्यानंतर पुन्हा परत बोंब मारायची सुद्धा सोय राहणार नाही. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.